Kala Darpan News.
आपणच आपल्या गावाचा विकास केला पाहिजे, याच विचाराने प्रत्येक अडीअडचणीतले प्रश्न सोडवणारे असे आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे सर्वांचे लाडके नूतन खासदार श्री शाहू छत्रपती महाराज यांची निवड झाल्याबद्दल महालक्ष्मी टाइम्स पत्रकार ग्रुप यांच्याकडून मानाचा सत्कार करून अभिनंदन तसेच पुढच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. महाराजांचा व छत्रपती सौ माधुरिमा राजे ताईसाहेब यांनी छानशी आपुलकीपणा, मायाप्रेम देऊन आमच्याशी संवाद चांगल्या प्रकारे साधला. माणुसकीची भिंत या शब्दाला जागृत होऊन एक आपुलकीचं नातं जपलं. महालक्ष्मी टाइम्स पत्रकार कोल्हापूर ग्रुप यांच्याकडून श्री छत्रपती महाराज खासदार तसेच छत्रपती सौ मधुरिमा राजे ताईसाहेब यांचे मनापासून आभार. श्री छत्रपती महाराज खासदार तसेच छत्रपती सौ मधुरिमा ताईसाहेब यांना महालक्ष्मी टाइम्स पत्रकार कोल्हापूर ग्रुपकडून मानाचा मुजरा. यावेळी महालक्ष्मी टाइम्स पत्रकारचे संपादक श्री फिरोज शेख, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी सौ रेणुताई पवार, पत्रकार सलीम मुल्ला, सचिन तिगडे, सलीम मानगावे, हबीब शेख, ओम पवार, कार्तिकी तोरणे, ओमकार कांबळे, सूरज यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.